विषय असा आहे बरं का,
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही कोल्हापूर फूड टूर करायला निघणार होतो. तर आमच्या प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला. तर आम्ही आज बोललो की आज अ, कोल्हापूरला न जाता, दरवेळी आम्ही कोल्हापूरला जातो, तर कोल्हापूरला न जाता आम्ही काहीतरी हिडन ट्राय करू जे कधी आम्ही ट्राय नाही केलेलं. तर आज आम्हाला समजलंय की एक अख्खा मसूर खायला जाऊया. तर ते आम्ही अख्खा मसूर खायला कुठे आलो तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ठिकाण आहे, हे आहे अरुण पाटील ढाबा. हे आम्हाला समजलं आहे की एकोणीसशे त्र्याऐंशी पासून इथे अख्खा मसूर देतात आणि हे महाराष्ट्रामधलं पहिलं अख्खा मसूर हे हॉटेल आहे, रेस्टॉरंट बोललं तरी चालेल. आणि ह्यांनीच अख्खा मसूर ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस केली. त्यानंतर तुम्ही शिवराज ढाबा किंवा अजून शिवशाही ढाबा, बरेच असे ढाबा, एम के ढाबा ह्यांनी नंतरला चालू केले. पण हे आहेत मेन अरुण पाटील साहेब. ते आता हयातीत नाही आहेत, पण त्यांचे आता फॅमिली हे बिझनेस रन करते आणि आम्ही ही खाण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही चार तास झालं वेटिंग करतोय आणि आम्हाला अजून समजलं आहे की दीड तास अजून वेटिंग करायची, पण आमची तयारी आहे, कारण का आम्हाला ऑथेंटिक फर्स्ट टाइम जिथे अ, अख्खा मसूर बनवला आहे महाराष्ट्रामध्ये तिथे खाण्या हिस्टॉरिकल प्लेस आहे आणि हे हिडन जेम आहे. आणि हे अशा ठिकाणी आहे की इथे हे कोल्हापूर आणि अ, मुं- पुणे पुणे कोल्हापूर या हायवेला आहे आणि त्यामध्ये कामेरी नावाचं ठिकाण आहे, तिथे आहे.
हायवे कामेरी गाव आहे, त्याच्या फ्रंट साईडला आहे.
हा, हे माझे भाऊ आहेत सिद्धराज यादव आणि हे आहेत अनिकेत कनसे.
नमस्कार.
तर आम्ही चार तास झाले हे भटकंती करतोय आम्ही हे ठिकाण शोधायला. तर आम्हाला आत्ता भेटलेलं आहे, जवळजवळ सहा वाजले आहेत. आम्हाला समजलं आहे की साडेसात पर्यंत हे चालू होतं. तर आम्ही हे ट्राय करणार आहोत.
One hour later.
आम्ही म्हणलं आता काय वाढू का, कांदा बिंदा कापून घेतो आमचा आम्ही, पाहिजे तर लवकर द्या. हे आमचं म्हणणं आहे. आता काय दीड तास झालं राव इथे.
टोटल साडेपाच तास झालेले आहे आणि आम्ही हे वेट करतोय की हे कधी ओपन होईल. तर आमची हा- हालत खूप नाजूक आहे.
तरी विषय असा आहे बरं का, अजून एक आमच्यातला मोठा मेंबर, एक म्हणजे मोठा भाऊ आहे आमचा, मिसिंग आहे. परत एक मिसिंग म्हणजे तो आज त्याच्या कामानिमित्त बाहेर गेलाय.
कुठे हरवलाय का? तर नाव सांगचाल का त्यांना, आम्ही व्हिडिओ तर्फे समजेल.
परत आणि आम्ही अं, चैतन्य यादव, चैतन्य यादव तो मुंबईला गेलाय, मुंबई दौरा आहे त्यांचा.
आ- आम्ही बर.
पण आम्ही अजून एकदा प्लॅन करू त्यांना घेऊन यायचा. जर आज टेस्ट आम्हाला जर आवडलीच, खूप भारी वाटली.
तो चलिए शुरू करते हैं.
तर अ, आम्ही आलेलो आहोत आता अख्खा मसूर ट्राय करायला. तर हे फर्स्ट टाइम असं मी रेस्टॉरंटमध्ये बघितलं आहे की ते पहिले सॅम्पल ट्राय करत होतात आणि त्यानंतर ऑर्डर देतात. अ, तुम्हाला जसं पाहिजे तसं. ह्यांचे दोन प्रकार आहेत, एक मीडियम मसूर आहे आणि एक तेज प्रकारचा मसूर आहे. तर त्यांनी आम्हाला मीडियम मसूरचा सॅम्पल दिला आहे. तर आम्ही आता ट्राय करतो कशी आहे बघतो. ही कमी तिखट आहे, हे मीडियम मसूर आहे, आम्हाला आवडली आहे. तर आम्ही एक अ, मसूरची ऑर्डर दिली मीडियम आणि एक तेज अशी ऑर्डर दिली आहे.
ते
तर दोन्ही आम्ही ट्राय करणार आहोत. तर कशी आहोत सांगणार आहोत. पण आम्हाला हे एक असं युनिक दिसलं म्हणून आम्ही हे व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं. आमचं जेवण आलेलं आहे आणि हा मागवलेला आहे मीडियम मसूर. तर हा मी ट्राय करतो आता. थोडासा घेऊन मीडियम आहे, तिखट नाही, खूपच युनिक चव आहे, खूपच भारी. आता अजून एक हा दुसरा एक मागवला आहे कॅमेरामॅन, हा आहे तिखट, हा तिखट ट्राय करू. शेवट रेट एकच नंबर आहे, तुम्ही नक्की या आणि ट्राय करा. इथे अं, तिखटवाल्या नक्की ट्राय करा, तिखट एकदम जबरदस्त आहे. थोडी सर्व्हिस डिले झाली, आम्हाला थोडा त्रास झाला, पण चव एकदम उत्कृष्ट आहे. इथे तुम्हाला चव कुठेच नाही मिळणार, खूपच छान, मजा. सिद्धराज, मसूर कसा वाटला?
शेवट भावा, शेवट.
अनिकेत, कसा वाटला?
विषय पंपावर भावा.
खूपच आवडला दिसतो तुम्हाला दोघांना.
एक नंबर.
एकच नंबर. काय म्हणसाल अजून याबद्दल?
काय नाही, टाइम गेला, शेवट भारी झाला. शेवट.
अनिकेत, तुम्ही काय म्हणसाल?
एकदम अप्रतिम चव आहे. काय तर वेगळा, काहीतरी वेगळेपणा आहे.
मग परत एकदा व्हिजिट केलं पाहिजे की नाही?
एकदा तुम्हीही ट्राय करा, एक नंबर मिसळ आहे.
अच्छा, रिकमेंडेशन आहे अनिकेतकडनं, थम्सअप.
नक्की ट्राय करा. आणि परत आम्हाला कमेंट करा आणि सांगा कसं वाटतं तुम्हाला, नक्की शेवट आहे का?
मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत अरुण पाटील ढाब्यातून अख्खा मसूर खाऊन. तर आता आमचं ठरलं की इथे अजून एक अ, ढाबा फेमस आहे मसूरसाठी, एम के ढाबा. तर आम्ही असं ठरवलं की आज बघूया की एम के ढाबाचा मसूर फेमस म्हणजे चांगला आहे की अरुण पाटील जे ऑथेंटिक आहेत आणि एम के पाटील त्यांच्याकडून शिकलेले आहेत एम के ढाबावाले. तर आम्ही आता ते चेक करायला चाललो. एम के ढाब्यावरती आम्ही आलेलो आहोत अख्खा मसूर ट्राय करायला आणि त्यांचा ॲम्बियन्स खूपच छान वाटत आहे. त्यांचं स्ट्रक्चर खूपच असं म्हणजे राजेशाही टाईप वाटत आहे आणि ॲम्बियन्स खूपच चांगला वाटत आहे. हे त्यांचं स्ट्रक्चर आहे, ते सिटिंग एरिया दिसतो. हे लहान मुलांसाठी केलेलं दिसतंय, किड्स एरिया, आणि ते पण एक शो म्हणून एक केलेलं आहे. खूप असं छान स्ट्रक्चर आहे, फॅमिली सेटिंग.
ते पाणी पिण्याची एकदम अनोखी पद्धत आहे. ते मोठे मोठे असे मडकी ठेवलेले आहेत. खूपच असं ग- गावा गावच्यासारखा लुक दिलेला आहे यांनी. खूपच असं वेगळं काहीतरी आहे. तर तुम्ही बघू शकता, हे अख्खा मसूर आहे. कॅमेरामॅन जरा दाखवता का अख्खा मसूर? आणि अजून एक इंटरेस्टिंग मला दिसलेलं आहे, यांचं दही आहे, हे लोकल बनवतात आणि ह्याचं थिकनेस तुम्ही जरा बघा, कन्सिस्टन्सी बघा, खूपच थिक आहे. म्हैशीच्या दुधाचं दिसतं इथे, कोल्हापूर जवळ असल्यामुळे हे असं ऑथेंटिक टाईपचं दही आहे. तर ते खूप छान वाटलं. आता आपण खाऊन बघूया जरा. हम्म. थोडंसं तिखट आहे पण चव वेगळी आहे. अरुण पाटील ढाब्यापेक्षा वेगळी आहे. आहे, चांगली चव आहे. जरा आपली प्रतिक्रिया एम के ढाबाच्या अख्खा मसूरवरती.
ॲक्च्युली टेस्ट चांगली आहे, अं, पण थोडंसं म्हणजे एक मी एटी पर्सेंट देईन इकडं, ten out of eight obviously. पण मला एन्व्हायरमेंट इथला खूप चांगला वाटला.
ॲम्बियन्स आवडला.
Ambience आवडला. अं, चांगली आहे, सर्व्हिस पण चांगली आहे. टेस्ट हा सेकंड टेस्ट आहे, त्यामुळे थोडं हा बॅक बॅक फुटलाच आहे. ठीक आहे, ऑब्व्हियसली एकदा ट्राय करू शकता, तुमचं ओपिनियन देऊ शकता.
अनिकेत, तुम्ही काय म्हणसाल?
कंपॅरिझन करायचं म्हटलं तर याचा तिखटपणा थोडा कमी आहे आणि थोडा थोडी कमीच लेवल वाटते मला आधी खाल्ल्यापेक्षा.
तिखटपणा कमी आहे.
तिखटपणा.
अच्छा, अजून काय? हा, बोला ना.
आणि ट्राय केलं पाहिजे, त्यानंतर ओपिनियन दिलं पाहिजे. हा तो जेवढे मास्टर आहेत त्यामुळे त्यांचा आवडलाच आम्हाला. हा पण ठीक आहे. ॲक्च्युली यांनी आम्ही तिखट मागवला, पण यांच्याकडून आम्हाला मीडियम आला, तो आम्ही ट्राय.
म्हणूनच आपण पण ट्राय करायला आलो की ह्यांचं पण खूप नाव ऐकलेलं की एम के ढाबा, एम के ढाबा. आम्हाला पण लेट समजलं, त्यामुळे आलो हे अख्खा मसूर ट्राय करायला. यांची रोटी पण ॲक्च्युली खूपच मोठी आहे, मगाशी दाखवण्यात राहून गेलेलं होतं.
रेटमध्ये रिझनेबल आहे,
रेट पण चांगले आहे, तुम्ही मागे बघू शकता.
चांगले रेट आहे. रेटमध्ये कम्पॅरिझन ऑब्विसली थोडा चीप आहे, बट क्वालिटी आहे त्या रेटच्या.
ॲक्च्युली इतका फरक नाही आहे, एक तुम्हाला दहा वीस रुपयाचाच फरक आहे. बट तुम्हाला जर क्वालिटी हवी असेल तर आतापर्यंत आमचं ओपिनियन तर अरुण पाटील जे ऑथेंटिक आहेत तेच आम्हाला आहे. हे बघा, हे माझे दोन भाऊ, हे इतके लाजतात ना, एवढे लाजतात, त्यांना बोललो एक व्हिडिओमध्ये या, नाही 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 नाही.
काय कामाचं नाही आम्ही.
आणि हे उद्याचे होणारं नेतृत्व आहे, भावी नेतृत्व. आणि हे बघा कसे कॅमेऱ्याला लाजतात.
अहो असं नसतंय हो दादा.
हे अहो उद्या मुलाखत द्यावी लागणार तुम्हाला, तेव्हा असं करणार का?
अहो होय की, त्याला काय तर तयारी करून असते, असं डायरेक्ट कॅमेरा समोर आम्हाला बोलायला नाही सवय.
आणि हे आमचे उद्याचे होणारे डॉक्टर भाऊ, हे पण एवढे घाबरतात. ह्यांना पण उद्या एक इंटरव्ह्यू जेव्हा द्यावा लागेल तेव्हा असं करणार का तुम्ही? बोलावं लागतंय.
ते तात्या.
हे असे आहेत मग आमचे दोन भाऊ.
शाहरुख खान नवजा तुम्ही.
तर ह्यावरती तुमचं काय प्रत्युत्तर आहे?
नाही, शाहरुख खान राहिलं पण आपली एक स्वतःची ओळख आहे असं म्हणता येईल.
पोरींचा नाद आहे बघा पोरांना, बाकी काय नाही.
बनकर बच्ची.